अहो मंडळी, आज काय खायचं तुम्हाला? तर मस्त आज बनवू मस्त ढाबा स्टाईलमध्ये अख्खा मसूर. तर हा मित्रांनो, अख्खा मसूर बनवायचा आहे, ते बी विदर्भाच्या फॅशनमध्ये. तर चला, काय मस्त अख्खा मसूर बनली ना राव, काय सांगू. अशी जर अख्खा मसूर जर तुम्ही घरी बनवली ना, मग काय 3-4 पोळ्या तर तुम्ही सहजच खासाल आहे ना. अशी अख्खा मसूर बनली आहे मस्त ढाबा स्टाईलमध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये मित्रांनो. तर चला आता अख्खा मसूर बनवायला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मित्रांनो, एक वाटी मी अख्खा मसूर घेतली. तर हे अख्खा मसूर मस्त व्यवस्थित साफ करून घ्यायची. याच्यात आहे ना गोटे बिटे असतात, तर ते चांगली व्यवस्थित साफ करून घ्यायची आपल्याला, निसून घ्यायची आहे. निसून घेतल्यानंतर मस्त याले 3-4 पाण्यानं धुवून काढायचं आहे स्वच्छ, कारण याच्यावर ना धुळला बुळला असते लय सारा, तर म्हणून ते धुवून घ्यायची आहे आपल्याला. तर या कटोरीमध्ये मी अख्खा मसूर टाकतो आता आणि मस्त धुवून घेतो स्वच्छ 2 पाण्यानं आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, मस्त स्वच्छ निसून काढली हे मी आहे ना. तर चला आता मस्त धुवून घेऊया 2 पाण्यानं. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर अख्खा मसूर होते बरं तुम्ही, आणि तुम्ही करूनच पहा घरी, एक नंबर, बिलकुल एक नंबर अशी अख्खा मसूर होते. तर चला मित्रांनो, मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊ 2 वेळा. तर इथं मी पाणी टाकलं मस्त. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मस्त चोळून घ्यायचं आहे. चोळल्यानंतर जे बी डस्ट वगैरे असते ते पूर्ण निघून जाते है ना. तर खस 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 मस्त 2 पाण्यानं मस्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक नंबर काय भन्नाट रेसिपी आहे ना मित्रांनो. तुम्ही ना चिकन मटन खाणं ना सोडून देसान, अशी अशी हे अख्खा मसूर बनते मित्रांनो आहे ना. तर जशी मी बनवतो ना त्या ट्रिकने जर तुम्ही केली ना, बस तुम्ही ना हॉटेलमध्ये जाणं बंद करसान. अशी खतरनाक बिलकुल विदर्भाच्या फॅशनमध्ये मी तुम्हाला अख्खा मसूर बनवून दाखवतो. तो प्लीज प्लीज व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, एका घंट्यासाठी मी अति अख्खा मसूर हे भिजत ठेवलेली आहे. भिजत जर ठेवली ना तर हिला काही सिट्टी गिट्टी मारायची गरज नाही, कुकरात काही सिट्टी मारायची गरज नाही, एका तासात मस्त भिजून जाते. तर बघू शकता मित्रांनो, इथं मी 3 मोठाले कांदे घेतले. तर या भाजीला ना जास्तीत जास्त कांदे घ्यावे लागतात आपल्याला आहे ना, तर म्हणून त्यासाठी मी 3 मोठमोठे कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतले, ते बी मस्त बारीक कट करून घेतले टोमॅटो पण. एक मोठा अद्रकचा तुकडा घेतला, 20-25 मस्त लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर हे मस्त आपल्याला कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यात. तर व्यवस्थित बारीक कुटून घेतलं मी, तुम्ही बघू शकता. हे पहा, मस्त व्यवस्थित बारीक कुटून घेतलं आहे ना. तर चला आता आपण तडका मारू. तर इथं मी कढई ठेवलेली आहे. साधारणतः मी 4 ते 5 चमच असं तेल घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तेल जास्त घ्या, तर कारण तेल जर जास्त घेतलं ना तर भाजी एक नंबर हे बनते, मस्त तर्री वगैरे येते. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यातनी मी एक चम्मच हा जिरं टाकलेला आहे. जिरं टाकल्यानंतर आपण कढीपत्त्याचे पानं देखील टाकू याच्यात. पानं बी मी टाकलेले आहेत, मस्त पानं व्यवस्थित होऊ द्यायचे आहेत तेलातनी. तर बघू शकता मस्त पानं मस्त डान्स करू राहिले तेलातनी. तर काही खडे मसाले टाकू आपण याच्यात. तर हे बघू शकता खडा मसाले टाकले मी याच्यात. तर आता जे आपण कांदे कट केले होते ना मस्त बारीक, तर तो कांदा आपण तेलामध्ये सोडून देऊ आणि व्यवस्थित बिलकुल कांदा होऊ द्यायचा आहे आपल्याला, आहे ना, कच्चा कांदा नाही राहू द्यायचा. तर व्यवस्थित कांदा हा आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपल्याला कांदा ना जास्त जाडायचा नाही आहे ना, व्यवस्थित मीडियम फ्लेमवर आपल्याला कांदा बिलकुल होऊ द्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, असा हा कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. आता आपण जे लसण अद्रकची जे पेस्ट काढली होती, कुटली होती, ते टाकूया आता. ते टाकल्यानंतर ते बी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, है ना. याच्यानंतर जो टोमॅटो आपण 2 कट केले होते ते बी आपण याच्यात टोमॅटो टाकून देऊ. टोमॅटो मस्त फोडणीतनी आपल्याला बारीक करायचे आहेत, बारीक होऊ द्यायचे आहेत टोमॅटो. तर व्यवस्थित हे टोमॅटो बारीक होऊ द्यायचे आहेत. तर मित्रांनो बघू शकता हे असे टोमॅटो झालेले आहेत बारीक, आणि जे काही राहिले असतील ते भाजीतनी शिजून जातात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर आता आपण याच्यात टाकू मसाले, आहे ना, दुनियाभरचे मसाले याच्यात टाकायचे आहेत आपल्याला. आणि मसाले टाकले ना काय भन्नाट भाजी होते ना, एक नंबर भाजी होते, एक नंबर. तर चला मित्रांनो, आता एक चमच मी इथं हळद टाकलेली आहे. हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला एक चमच. एक चमच मी धनिया पावडर टाकली. धनिया पावडर टाकल्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली ना तर तर्री बी मस्त अशी येते ना, लाल सरत बिलकुल झणझणीत बिलकुल अशी तर्री येते भाजीवर, आहे ना. आणि एक चम्मच मी इथं मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार तुम्ही मीठ वापरू शकता, आहे की नाही. आणि आता टाकला मी मसाला, तर किचन किंग हा मसाला आहे, तर हा मसाला टाकला मी एक चम्मच. तर आता हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो मसाले कधी बी आपल्याला स्लो फ्लेमवरच, गॅसच्या स्लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत, है ना. लक्ष द्यायला लागते हे मसाले कधी बी फ्राय करताना, नाही तर स्पीड देसान करून गॅसची आणि बस मग काही खरं नाही. तर थोडंसं पाणी इथं मी ॲड केलं, लागलं नाही पाहिजे मसाला म्हणून. आणि हे मी हॉटेलची एक सिक्रेट सांगतो तुम्हाला, आहे ना. तर मी इथं बेकिंग सोडा टाकलेला आहे अर्धा चमच. तर हे हॉटेलचं एक सिक्रेट आहे बरं. हा बेकिंग सोडा जर टाकला नाही या भाजीत तर काय भाजी भन्नाट बनते, हा खतरनाक बिलकुल, अरे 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 नादच खुळा बिलकुल, आहे ना. तर हे अख्खा मसूर जे आपण भिजत घातलेली ना, ते अख्खा मसूर याच्यात मी टाकून दिलेली आहे.
आणि आता बिलकुल व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे या अख्खा मसूरले आणि 5 मिनिट हे बिलकुल शिजू द्यायचं आहे या मसाल्यात. या मसाल्यात शिजू दिल्यानंतर मग आपल्याला पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे आणि ते बी पाणी आपल्याला गरम ॲड करायचं आहे. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर तुमच्या भाजीचं काही खरं नाही रे बा, आहे की नाही. थंड पाणी जर टाकलं तर भाजी झाला सत्यानाश, ना तर्री येत ना फर्री येत ना काही टेस्ट येत. तर गरम पाणीच कधी बी ॲड केलं पाहिजे भाजीतनी, हे लक्षात ठेवा तुम्ही, है ना. तर बघू शकता मस्त गरम पाणी टाकलं. आता याच्यात आहे ना खैखै उखई येऊ द्यायची मस्त भाजीले. तर बघू शकता 5 मिनिटासाठी आपण इथं मस्त भाजीले उकडी येऊ देऊ. 5 मिनिटात शिजून जाते अख्खा मसूर, कारण पहिले आपण 1 घंटाच पहिले याले भिजत ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आता झाकण ठेवून देऊ आपण आणि आता 5 मिनिट मस्त खतखत खतखत उकडी येऊ देऊ. तर मित्रांनो खरोखर ना हे या ढाबा स्टाईलचं एक सिक्रेट आहे, ते ना अख्खा मसूरमध्ये सोडा टाकतात, बेसिंग सोडा टाकतात ना, त्यांना एक नंबर भन्नाट अशी टेस्ट लागते ना. तर बघू शकता मित्रांनो अख्खा मसूर हे बनवून आपली रेडी झालेली आहे. जेवढं पाणी होतं तेवढं पाणी म्हणजे आटलेलं आहे आणि अख्खा मसूर एक नंबर आपली ढाबा स्टाईलमध्ये झालेली आहे, एक नंबर बिलकुल. तुम्हाला वास आला का? वास आला असेल बहुतेक तुम्हाला, आहे ना. एक नंबर भाजी झाली होती, एक नंबर. तर चला आता आपण सर्व करू. तर बघू शकता मित्रांनो काय भन्नाट रेसिपी झाली ना राव. अरे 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 एक नंबर, बिलकुल एक नंबर. अशी भाजी जर तुम्ही केली ना बिचारा हो घरी बाया हो, तर बस तुमचा नवरा ना तुमची तारीफच तारीफ करणार आहे, तुमच्या घरचे लोक बी सगळे तारीफ करतील. माहिती आहे, अशी भाजी जर बनवली तुम्ही तर अब हो गई ना जुबान की बल्ले बल्ले. एक नंबर भाजी बनवली होती, एक नंबर. तर मित्रांनो खरोखर जर तुम्हाला भाजी आवडली असेल ना तर प्लीज मनापासून एकतरी लाईक करा, लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा बुवा. कारण तुम्ही जर कमेंट केली ना तर मला आणखीन व्हिडिओ बनवायचा इंटरेस्ट येते, नाहीतर मग असं वाटते की जाऊ दिले का काही आपले कोणी व्हिडिओ पाहत नाही, तर डिमोटिवेट होऊन जा तुम्ही. तर प्लीज एक कमेंट करा, है ना, कमेंट करा. कमेंट करायला काही पैसे लागत नाहीत बुवा, लाईक करायला काही पैसे लागत नाहीत. आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ मी टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील बरं. तर त्यासाठी म्हणतो चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो खरोखर सांगा भाजी कशी बनली, कशी रेसिपी बनली अख्खा मसूरची. तर मित्रांनो चांगली जर भाजी तुम्हाला आवडली असेल ना तर चला घ्या मग खाऊन, आता आत्ताच खाऊन घ्या. एक नंबर भाजी बनली होती, एक नंबर आहे ना. तर मित्रांनो असेच न्यू न्यू व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, है ना. तर आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, तंदुरुस्त राहा आणि अशाच मस्त नवनवीन भन्नाट अशा रेसिपी तुम्ही पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटू मित्रांनो एका भन्नाट खतरनाक विदर्भाच्या स्टाईलमध्ये. तर व्हिडिओ इथंच एंड करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.